आपल्याला देशाचा विकास करायचा आहे. आपण भारत देशामध्ये जन्माला आलो याचा अभिमान जर आपल्याला वाटत असेल तर आपण चांगलं काम केलं पाहिजे.
हितगुज करताना आपल्याला मौलिक असा सल्ला म्हटलं तरी चालेल, कारण जीवन जगताना ह्या गोष्टी एक राजमार्गासारख्या असतात. त्या त्यांनी आपल्याला सर्व सांगितलेले आहे. एक छोटीशी चिमणीची गोष्ट सांगतो मी. एका झाडावर उंच शेंड्यावर एक चिमणी बसलेली होती आणि एक कावळा बसलेला होता. समोर खूप मोठी आग लागलेली होती. दूरदूरचे अग्निशामक दल आलेले होते. सहकारी बंधू भगिनी, आपण सर्व विद्यार्थी, आम्ही आपल्याशी या ठिकाणी हितगुज करण्यासाठी आलेलो आहोत. मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष आदरणीय महाले सर यांच्या मनामध्ये मंदिराच्या आध्यात्मिक आध्यात्मिकतेबरोबर इतर अनेक उपक्रम कसे राबवले जातील की जे समाजाला उपयोगी पडतील असे अनेक उप दृष्टिकोन त्यांच्या डोळ्यासमोर आहेत. आणि बरेच उपक्रम राबवले गेले होते शेतकऱ्यांसाठी, स्वच्छतेसाठी, आणि आता लक्षात आलं त्यांच्या आरोग्यासाठी, आणि आता लक्षात आलं की लहान बालक म्हणजे मेणाचा गोळा असतो. या मेणाच्या गोळ्यावर जर आपण आपल्या हातात हात बोटं ठेवले तर असं त्या चिमणीचं कार्य आपण लक्षात ठेवायचं आहे. या संस्थेचे अध्यक्ष
नमस्कार. नमस्कार. खूप गोड मुलं आहेत आणि मी जेव्हा या प्रांगणामध्ये पाय ठेवला तेव्हाच मला असं वाटलं की मी जणू काय अजून सेवानिवृत्त झालेलीच नाही, इथेच आहे असं मला वाटलं. कारण माझे सर्व बंधू आणि भगिनी या ठिकाणी मला दिसले, खूप आनंद वाटला. आणि जेव्हा सरांनी मला सांगितलं, बहिरम सरांनी, की आपल्याला सानेगुरुजीमध्ये जायचं आहे, कारण रोजच्या वेगवेगळ्या शाळांमधून जात आहोत, सर्व मुलांवर मुलांना आपल्याला काही सांगता येते का याच्यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. काही आपण खूप काही सांगितलं मुलांना आणि ती मुलं त्याप्रमाणे वागायला लागली असं होत नाही. तर आपल्याला ते आपण समाजामध्ये वावरत असताना, आपल्या घरापासून तर आपल्या शाळेपर्यंत आपण वावरत असताना आपण कशा पद्धतीने किंवा कशा परिस्थितीतून आपला व्यतीत करत आहोत आयुष्य, याच्यावर खरं तर संस्कार अवलंबून असतात.
मंगळग्रह सेवा संस्थेचे
त्रिसूत्र आहेत स्वच्छता, नम्रता आणि पारदर्शकता. आणि त्यातलाच एक उपक्रम म्हणजे बाल संस्कार केंद्र. अलीकडे संस्कारापासून लहान लहान बालक दूर जात आहेत हे सरांच्या लक्षात आलं.
सदस्य श्रीयुत बैरम सर आणि विश्वस्त श्रीयुत कुलकर्णी सर आणि आपल्या शाळेच्या माजी शिक्षिका सौ वसुंधरा नाईक.
सरांच्या विचारांमध्ये अजून एक विचार आला किंवा प्रत्येक शाळेत, कमीत कमी शहरातील प्रत्येक शाळांमध्ये त्या ठिकाणी चांगले विचार मुलांमध्ये यावे याच्यासाठी बाल संस्कार केंद्रांचं त्या ठिकाणी ओपनिंग केलं जात आहे. काल डी आर कन्या शाळेमध्ये सकाळ दुपार, आज सकाळी आपल्या शाळेमध्ये आणि आता दुपारी देखील आपल्या शाळेमध्ये बाल संस्कार केंद्राचं ओपनिंग झालेलं आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या शालेय समितीचे चेअरमन.
सगळा अट्टहास आपला चाललेला आहे मंगळ ग्रह सेवा संस्थांचा. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या का?
वाचलं ना? या ठिकाणी आपल्यापैकी कोण गेलं नाही. देश, धर्म, संस्कार आणि संस्कृती या गोष्टी देशासाठी महत्वाच्या आहेत आणि नेमकं सुरुवात याची संस्कारापासून होत जाते.
घंटा वाजली, घंटा वाजली, मुले ही आली धावत. घंटा वाजली, घंटा वाजली, मुले ही आली धावत. जशी पाखरे गोजिरी, स्वैर उडती रानात, स्वैर उडती रानात. घंटा वाजली, घंटा वाजली. बे एक बे, बे दुणे चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे एक बे, बे दुणे चार. जशी पाखरे गोजिरी, स्वैर उडती रानात. घंटा वाजली, घंटा वाजली, मुले ही आली धावत. विद्यार्थी मित्रांनो, रात्री बारा वाजून पस्तीस मिनिट. मग तो भविष्यकाळ उज्ज्वल होण्यासाठी आम्हाला काही करता येते का, असा विचार आम्ही मोठी माणसं सदैव करत असतो. आणि मग असाच विचार तुमच्याबद्दल माझ्या मनामध्ये आला आणि ज्या ज्या काही वाईट गोष्टी डोळ्यासमोर आल्या त्या स्मरत असताना डोळ्याच्या प कडा पाणावल्या आणि ही कविता लेखणीतून बाहेर आली आणि पहिल्यांदाच तुमच्यासमोर व्यक्त केली की ही लहान मुलं हे देशाचे भावी आधारस्तंभ आहेत, देशाचे नागरिक आहेत.